नमस्कार मित्रांनो, मी गणेश घुगे. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की पहलगाम या ठिकाणी आतंकवाद्यांनी आपल्या भारत देशातील निरपराध लोकांना ज्या क्रूरतेने मारलेलं आहे त्या गोष्टीचा तर करेल तेवढा निषेध कमीच आहे. परंतु तुम्ही एक गोष्ट विचारात घ्या की ह्या घटनेपाठीमागं काय काय घडलं असेल. आतापर्यंत बऱ्याच सोशल मीडियाच्या साईटवरती बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ आलेले आहेत. त्याच्यामध्ये काही व्हिडिओमध्ये असं सांगितलं जातं की धर्म बघून मारलं, काही जणांमध्ये वेगळ्या पद्धतीची परिस्थिती सांगितली जाते, परंतु खरी परिस्थिती काय आहे? आज बिहारचं इलेक्शन सुरू आहे, तर ह्या बिहारच्या निवडणुकीचा याच्याशी काय
Recruitment. Our forces were cut down by one lakh eighty thousand. Who did it? What about the threat assessment? You saved money. You saved money to get these people killed, damn you! I fought in Kishtwar three years, Arnab.
संबंध आहे का, याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी नेमकं घटना काय घडली, आज काश्मीरमधील युवक सांगतायत, काश्मीरमधले नागरिक सांगत आहेत, पहलगाम या ठिकाणी जाईपर्यंत सुरक्षा रक्षकांचे किमान आठ ते दहा ठिकाणी चौक्या लावलेल्या आहेत. तिथं त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसाची पूर्णपणे चांगल्या पद्धतीने झडती घेतली जाते, त्यांची चेकिंग केली जाते. हे एवढे आतंकवादी त्या आठ दहा चौक्या ओलांडून तिथं शस्त्र घेऊन येतात, घटना घडवतात, तिथं क्रूरपणे लोकांना मारतात आणि नंतर निघून देखील जातात. घटना घडल्यानंतर घटनास्थळी जे जखमी लोक होते त्यांना वाचवण्यासाठी, त्यांना दवाखान्याची किंवा वैद्यकीय मदत मिळवण्यासाठी दीड दोन तास तिथं कुणीही उपलब्ध होत नाही. आज दोन हजार पर्यटक
तुम्ही आता त्यांच्यावर अटॅक करा, काही करा, पण हे झालंच का याचं उत्तर द्या. संरक्षण व्यवस्था कुठे होती? तिथे एवढी पर्यटन स्थळं गेली होती, तिथे का नव्हतं संरक्षण लोकांना? का नव्हतं? आणि कुठून आले त्याच्यावर गणवेश? यावर का बोललं जात नाहीये? का तुम्ही धर्मावर जाताय? अरे प्रत्येक भारतीय माणूस आहे आणि त्याच्यावर हा हल्ला होतोच कसा? का होतो हा हल्ला? उद्या उठून आपल्यापैकी जातील म्हणून काय असं सहन करायचं? कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत तर कुठे आहेत? हा, ते भारताच्या बाहेर होते, आता आले भारतात आणि आता गेले तिकडे. मग आधी तुमचं संरक्षण व्यवस्था होतं कुठे? का नाही आलं ते लोक?
ज्या ठिकाणी उपलब्ध, ज्या ठिकाणी पर्यटनासाठी आलेले असतील अशा ठिकाणी अक्षरशः एक देखील सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी जर तैनात नसेल तर ही हे असं कशासाठी घडलं? हे सुरक्षा व्यवस्थेतली खूप मोठी त्रुटी आहे का? हेतू पुरस्पर केला गेलेला तो एक डाव आहे. तुम्ही विचार करा. घटना तर घडलेली आहे ती दुर्दैवीच आहे, परंतु आज एखाद्या छोट्या ग्रामीण भागातील गावामध्ये जरी एखादी यात्रा असेल किंवा कुठला तरी उत्सव असेल किंवा कुठला तरी छोटा कार्यक्रम असेल तर स्थानिक पोलीस स्टेशन त्या ठिकाणी एक दोन पोलिसांची नियुक्ती करते. आज जर दोन दोन हजार लोक ज्या ठिकाणी पर्यटनासाठी येत असतील त्या ठिकाणी चार पाच सुरक्षा सैनिक देखील ते त्या ठिकाणी जर ठेवले जात नसतील तर याला काय म्हणायचं? हे
कहेंगे आप?
अ, सरकार तो गई हुई है. मतलब इतना बड़ा आतंकवादी का हमला हुआ, उनके कुछ पता ही नहीं है. इधर पूरी नीचे पूरे आर्मी का बेस है, उन्हें पता ही नहीं है. मतलब कुछ भी है. अ, मतलब चाहता हूँ कि पहलगाम के ऊपर आर्मी रखो.
अशा त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक का नव्हते आणि सुरक्षा रक्षक जरी नसले तरी घटना घडल्यानंतर दोन तासापर्यंत तिथं कोणालाही कसली मदत मिळाली नाही, हे का घडलं? त्या ठिकाणी कुठून काय मेसेज व्हायरल झाले नाहीत का? सुरक्षा यंत्रणापर्यंत घट झालेल्या घटनेबाबत कुणी सांगितलं नव्हतं असंही नाही. दर मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस असं दाखवलं गेलं की मुस्लिम विरोधी कटकारस्थान कसं करता येईल, हिंदूची एकत्र येणं हे शंभर टक्के गरजेचं आहे आणि ती काळाची गरज आहे, याला कोणा यामध्ये कोणाचंही दुमत नाही. परंतु महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी ज्या वेळेस आतंकवाद्याच्या मार्फत निरपराध लोकांचा बळी घेण्याचं काम सुरू झालं त्यावेळेस दोन मुस्लिम दोन मुस्लिम व्यक्ती त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला असता त्या दोन मुस्लिमांना देखील यांनी गोळ्या घालून मारलेला आहे. घटना घडल्यानंतर जखमींना घटना घडल्यानंतर जखमींना पाठीवरती घेऊन जाणारा काश्मीरी माणसाचा व्हिडिओ खूप वेळानंतर परत व्हायरल केला गेला. त्याला प्राईम मीडियाने त्या व्हिडिओला जास्त प्रमाणात दाखवलं गेलं नाही. असं का घडलं गेलं? काश्मीरमध्ये आत्ता पण पर्यटनासाठी उपलब्ध जे लोक त्या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचे हे शेकडो व्हिडिओ आता सोशल मीडियावरती
मैसेज भी जाना चाहिए कि जो लोग बोले कि उन्होंने पूछा पहले कि आप हिंदू हो क्या, अगर हिंदू हो तो उन्होंने मारा और मुस्लिम को नहीं मारा. ये इंडिया में मैसेज जा रहा है, ऐसा नहीं है. मैं सुबह से कश्मीर में घूम रही हूँ, मैं एक हिंदू हूँ, लेकिन मुस्लिम भाई हमारे कंधों से कंधे मिला के हमारे साथ खड़े हैं और उनको ना हिंदू से खतरा हो रहा है ना हमारे हम लोगों को मुस्लिम से खतरा हो रहा है. ये सब उन लोगों को करना है और हमको भारतीय होने के नाते ये सब उनका जो इच्छा है कि यहाँ पे कश्मीर में लोग नहीं आना चाहिए, वो बताना चाहिए कि हर कश्मीरी, वो हिंदू हो या मुस्लिम हो, वो पर्यटकों के साथ है. हमारे ड्राइवर है, हमारे ड्राइवर यहाँ पे है, हमारे ड्राइवर यहाँ पे. जब ये हो गया तो हम डर गए क्योंकि घर से फोन आने लगे. यहाँ पे तो हमारा फोन भी नहीं लगता, यहाँ पे अलग सिम कार्ड लेना पड़ता है पोस्ट पर, तो घर वाले पैनिक हो रहे थे. तो भाई ने हमें बोला कि एक बार हम हमारी जान दे देंगे लेकिन आपके जान को कुछ खतरा नहीं होने देंगे. ये भाईचारा है, ये इंडिया का, भारत का भाईचारा आबाद रहना चाहिए, भारत अखंड रहना चाहिए, ऐसा हमें लगता है.
आवाज दो, आवाज दो.
उपलब्ध आहेत. त्यांनी पण तिथली परिस्थिती सांगितलेली आहे. पर्यटन हा त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे. पर्यटक जर त्या ठिकाणी गेले नाहीत तर त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हिंदूंनी एकत्र येणं गरजेचंच आहे, परंतु जर काही षडयंत्र करून जर हिंदू मुस्लिम वाद पेटवण्याचा जर प्रयत्न होत असेल तर त्या गोष्टीचंही भान राखणं खूप गरजेचं आहे. आज घडलेल्या घटनेची निंदा करेल तेवढी कमीच आहे. कसं आहे की आज बिहार निवडणुकीच्या तोंडावरच ही घटना घडलेली आहे. माननीय पंतप्रधान काश्मीरमध्ये जे घटना घडली त्याचा शोक व्यक्त करत आहे ना, आज चार दिवस झाले नाही तोपर्यंत हसत हसत त्या ठिकाणी सभा घेतात, याला काय म्हणायचं? ही कुठली जबाबदारी आहे? आज तुम्ही आतंकवाद्याला शंभर टक्के मारताल ह्याच्यामध्ये काहीच दुमत नाही, परंतु प्रत्येक वेळेस ज्यावेळेस कुठल्या तरी राज्यामध्ये निवडणूक येतात त्याच वेळेस अशा घटना कसं काय घडतात याचाही विचार होणं गरजेचं आहे. आणि जो कोणी स्लीपर सेल असेल, जो कोणी पाकिस्तान धार्जिणी लोक असतील त्यांच्यावरती कठोरपणे कारवाई कसं काय होत नाही? आज काश्मीरमधल्या लोकांचा प्रमुख प्रश्न आहे की त्या ठिकाणापर्यंत आतंकवादी पोहोचण्यासाठी जी काही त्या त्यांना सुरक्षा यंत्रणेचा जे काय चौक्याचा पार करून जावं लागत होतं ते तिथपर्यंत कसं काय गेले? एवढ्या वेळ सुरक्षा यंत्रणा काय करत होती? म्हणजे हे सुरक्षेतली खूप मोठी त्रुटी नाही का? याच्याबाबत सरकारला देखील प्रश्न विचारणं सर्वसामान्य नागरिक म्हणून आपले कर्तव्य आहे. तर माझी घट झालेल्या घटनेबाबत मी कडक शब्दामध्ये निंदा व्यक्त करतो. आम्ही कुर्डुवाडी शहरामध्ये या ठिकाणी त्याचा निषेध केलेलाच आहे, परंतु प्रत्येकाला विनंती आहे लगेच अफवावरती बळी पडून कुठलाही निर्णय घेऊन सामाजिक द्वेष पसरला असं कुठलंही कृत्य कुणीही करू नये. आपलं देशप्रेम शंभर टक्के आपण आपल्या देशासाठी जीव द्यायला तयार आहे, जीव घ्यायलाही तयार आहे, परंतु समाजामध्ये काहीतरी कुठं घडून काहीतरी वेगळंच प्रकारस्थान व्हावं असं काही आपल्याला करायची गरज नाही. आपली सुरक्षा एजन्सी एकदम सतर्क आहे. चुकीचं जर कुठं काय दिसत असेल, कुठून माहिती मिळत असेल तर स्थानिक पोलीस स्टेशन असेल, ए टी एस असतील, एन I A असतील, अशा एजन्सीला आपण तत्काळ संपर्क करून त्यांना माहिती पुरवावी एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.